New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजी इथं घोडागाडी शर्यतीच्या वादातून सुशांत कांबळे या तरुणाचा निर्घृण खून केल्याप्रकरणी शहापूर पोलिसांनी अतिश नेटके, आर्यन चव्हाण आणि प्रदीप यादव या तीन संशयितांना अटक केली. या तिघांना आज न्यायालयानं नऊ जुलैपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. इचलकरंजीतील आसरानगरमध्ये राहणाऱ्या अठरा वर्षीय सुशांत कांबळे याचं गुरुवारी धारदार शस्त्रानं निर्घृण खून झाल्याचं उघडकीस आलं. या प्रकरणी शहापूर पोलीस ठाण्यात तिघांच्या विरोधात गुन्हा दाखल झाला होता. शहापूर पोलीस आणि स्थानिक गुन्हे अन्वेषणाच्या पथकानं संयुक्त कारवाई करत घटनेनंतर काही तासातच या गुन्ह्यातील संशयित अतिश नेटके, आर्यन चव्हाण आणि प्रदीप यादव या तिघांना कोल्हापुरातून अटक केली. आज या तिघांना न्यायालयात हजर केलं असता नऊ जुलैपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे.